नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रव्याचा आपल्याला मस्त असा भन्नाट हा नाश्ता बनवायचा आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हा रवा आहे हा टाकून घ्यायचा आहे. तर हा नाश्ता खूप छान लागतो, मस्त खायला एकच नंबर आहे. तुम्ही जर एकदा बनवला तर परत परत नक्कीच बनवणार. आता यामध्ये आपण 4 चमचे दही टाकायचं आहे, म्हणजेच अर्धा कप दही होतोय. तर इथे मी 4 चमचे दही घेत आहे. तुम्ही ताक घेतलं तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा साखर टाकलेली आहे थोडीशी वरती. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक लहान चम्मच आपल्याला तेल ओतायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकले, थोडंसं म्हणजे तरी अर्धा कप पाणी आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता खूप घट्ट आहे. तर यामध्ये मी अर्धा कप आणखीन पाणी टाकत आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेते. तर पाहू शकता छान असं आपण मिक्सरला फिरवून घेतले. आता ह्या काचेच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. तर मिक्सरला थोडं लागलेलं होतं, त्यामध्ये थोडं पाणी टाकून ते पण घेतले, वाया नको जायला. तर आता हे खूप पातळ दिसते आपल्याला. तर आपण हे 5 मिनटं झाकण ठेवूया ह्याच्यावरती. आणि 5 मिनिटांनंतर बघा आता हे मिश्रण आहे हे छान असं घट्ट झालेलं आहे आणि रवासुद्धा छान फुलल्या गेलेला आहे. आता यामध्ये मी एक काकडी आहे ही किसून घेतलेली आहे, तीसुद्धा टाकायची आहे. त्यामध्ये मी पाव चम्मच खायचा सोडाखार टाकत आहे. आपण जो भज्यासाठी वापरतो तोच आहे, नाही तर तुम्ही इनोसुद्धा टाकू शकता. आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी वाट्या घेतल्यात, पहा यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचे. आता यामध्ये आपण हे मिश्रण आहे ते भरून घ्यायचं. खूप म्हणजे जास्त नाही भरायचं, थोडं थोडं भरायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि जास्त जर भरलं ना तर मध्ये कच्चं राहील. आता इथे मी कढई ठेवलेली आहे बघा, आणि ही चाळण आहे जे आपण गहू वगैरे चाळतो ना त्याची जाळी आहे ती. आता यावरती आपण या वाट्या ठेवून घ्यायच्या आहेत.
शक्यतो मधल्या भागीच ठेवायच्या, नाहीतर मग ते कसं आहे वाकड्या तुकड्या झाल्या तर इडली पण आपली ही वाकडी तुकडी होईल. तर आपण 7-8 मिनटं हे वाफवून घ्यायचे आहे. 7 ते 8 मिनटं झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता इडल्या किती छान अशा ह्या वाफवल्या आहेत, अजिबात कच्च्या नाहीत, मस्त झालेल्या आहेत. आता हे काढून घेऊया आपण. अशा पद्धतीने मी दुसऱ्या पण ठेवून घेतल्या आहेत. तर आता ह्या किनारा पण काढून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा. तर आता ह्या इडल्या सगळ्या काढून घेते. बघा थंड झाल्यानंतर लगेच निघतात. तर पाहू शकता मस्त अशा ह्या इडल्या झालेल्या आहेत, चवीला एकच नंबर झाल्या आहेत आणि मऊ लुसलुसीत एकदम झालेल्या आहेत. बघा अगदी जाळीदार आहेत, तोडून दाखवते तुम्हाला मी. मस्त अशा बघा पाहू शकता तुम्ही किती छान अशी जाळी आलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण नारळाची चटणी पण बनवले, नारळाची चटणी पण छान झालेली आहे, पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता पहा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.